नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
धडगाव तालुक्यातील भरड गावात एका भीषण आगीची घटना घडली असून या आगीत एका कुटुंबाचे संपूर्ण घर जळून खाक झाले. ही घटना रात्रीच्या सुमारास घडली असून सिंगला पावरा यांच्या घराला अचानक आग लागल्यामुळे घरातील जीवनावश्यक वस्तूंसह सर्व साहित्य जळून खाक झाले. आग इतकी भीषण होती की क्षणार्धात संपूर्ण घराने पेट घेतला. या आगीत घरातील अन्नधान्य, कपडे, आर्थिक कागदपत्रे, इलेक्ट्रॉनिक वस्तू आणि इतर जीवनोपयोगी साहित्यांचा पूर्णतः नाश झालाय. सुदैवाने जीवितहानी झाली नसली तरी कुटुंबियांना मोठा मानसिक आणि आर्थिक धक्का बसलाय. सिंगला पावरा कुटुंब आता उघड्यावर असून त्यांच्या निवाऱ्याची आणि अन्नधान्याची मोठी अडचण निर्माण झाली. या संकटात त्यांना आधार देण्यासाठी गावातील सामाजिक कार्यकर्त्यांनी आणि स्थानिक नागरिकांनी मदतीचे आवाहन केलंय. आपत्कालीन परिस्थितीत अडकलेल्या या कुटुंबासाठी अन्नधान्य, कपडे, निवारा आणि आर्थिक मदतीची नितांत आवश्यकता आहे. स्थानिक प्रशासनानेही तातडीने मदत करावी अशी मागणी ग्रामस्थ करत आहे. Star One Maharashtra News साठी प्रतिनिधी योगेश खैरनार, धडगाव.
नमस्कार, आज आपण इथे थुवानीचे गावकरी उपस्थित झाले आहे. तसंच अ, सिंगला वनक्या पावरा यांचं घर पेटलेलं आहे बघतोय. तसंच अ, सिंगला वनक्या यांना विचारतो की यांचं घर कसं पेटलं काय ते विचारतो आपण. सिंगला, तुमचं कसं पेटलं घर ते तुम्ही सांगा.
आम्ही दिवसभर थुवानी येथे घरकुल सर्वे केलं होतं आणि रात दुपारी वकील पाडवी यांचा घर बांधण्याची मदत केली. आम्ही सरपंचासोबत सर्वे केले होते आणि सोबतच आम्ही वकील पाडवी यांचं घराची मदत केली आणि जेवण आम्ही साडेसात वाजता असं केलं होतं.
हां, बरं. हो
मग करून आम्ही नऊ किंवा साडेनऊ वाजता तिथून मी घर आलो होतो. आ- येऊन मी इथे येऊन एकटा होता, मग घरामध्येच झोपून गेलो होतो. मग रात्री उठल्यानंतर मी आमचं माझं घर पेटलं दिसलं मला, तर घरामधून बाहेर पडून गेलो होतो मी. मग साडेतीन तीन वाजता असं या दरम्यान घटना झाली होती. तेवढंच मला ते कोणी पण मला तसंच वाटतं की कोणीतरी माझं घर पेटवून दिलं असं, कारण की मी जेवण पण तिथं थुवानीमध्ये केलं होतं आणि इथे काही सकाळी पण जेवण नाही केलं होतं. मी दुसरे घ घरी इथं बिजेलालकडं सकाळी जेव जेवण करून मग थुवानी लगेच निघून गेलो होतो.
हो. आणि इथे बघता आपण की यांनी थुवाणीमध्ये म्हणजे माझंच घर प- तिथे बांधत होतो आम्ही दिवसभर आमचं जे घर बांधत होतं त्याच्यानंतर ते सिंग- दिवसभरात हे म्हणजे घरकुल सर्वे केल्यानंतर ते माझ्या घरातला म्हणजे मला मदत करण्यासाठी ते घर बांधण्यात मदत केली आणि तिथे जेवण केलं. आणि इथे काय म्हणजे ते ब यांचं पोरं आणि ब पत हां बाई ते पुनर्वसनला होते. मग एकटाच येऊन डायरेक्ट जेवण वगैरे काहीच बनवून खाल्लं नाही, कारण की थुवाणीला जे जेवण केलं होतं. मग इथे त्यांनी येऊन फक्त जो झोपायचंच होतं, झोपला होता. इथे काय लाईट वगैरे नाहीच आणि सोलर ऊर्जा भवन नाहीच. मग घर कोणीतरी पेटवून यांची जीव घेण्याच्या हत्या घेण्याचाच प्रयत्न केला, कारण की यांना डायरेक्ट पेटवून पूर्ण संपून टाकण्याचे, जसं घर पेटवून संपून टाकण्याचा प्रयत्न केला तसंच यांनाही म्हणजे हे जसं लाकडं खाक झाले पेटवून तसंच खाक करून टाकायचे होते त्या आरोपांचे. कोणीही आरोप आरोपी असेल त्यांच्यावर म्हणजे तपास करून कारवाई व्हावी हीच आमची गावकऱ्यांची मागणी. आणि इथे आपल्या थुवाणीचं कारभारी हुतारे पाडवी यांना यांचं म्हणणं जाण जाणून घेत आहोत. येतात ते.
मी सरपंच रतनशिला पाडवी. मी ग्रामपंचायत थुवाणीचा सरपंच आहे. माझ्या ग्रामपंचायत शिक्का, बरड, केली, थुवाणी हे गावाचा सरपंच आहे. त्याच बरड ह्या गावाचा आपला सिंगला वनके पाडवी हा शिपाई आहे ग्रामपंचायतचा. आणि त्यांचा आज सकाळी तीनच्या दरम्यान पूर्ण घर जळून खाक झालेलं आपल्याला हे दिसतंय. पूर्ण संसार उपयोगी वस्तू असेल, जे यांचं कागदपत्र असेल, हे पूर्ण जळून खाक झालं आहे. त्यांना सिंगल्याला विचारलं मी की तुम्ही कुठे होता काय, तर मग ते तीन वाजे म्हणजे झोपले होते आणि तीन वाजा सुमारास अचानक घराला आग लागले. मग आग लागले, मग त्याला समजलं की काहीतरी झालंय. मग उठले आणि त्यांना उठून त्याला आगच दिसली पूर्ण. मग ते घरातून उठून बाहेर पडले. फक्त ते त्यांचाच फक्त जीव वाचला, बाकी काही वाचलं नाही, काय काढता आलं नाही. अचानक पूर्ण घर पेटून गेलं. म्हणजे त्यांचं इथं जेवण स्वयंपाकही नाही केला, ते एकटे होते. त्यांची बाई, त्यांचा मुलगा तो बी, ते पण बाहेर गावी होते. आणि लाईट नाही, काहीच नाही, फक्त आग कशी लागला हा आम्हाला प्रश्न मोठा पडतोय. आम्हाला हेच की आग कसं लागू शकते, म्हणजे रात्री कोणीतरी येऊन को एखाद्याने पेटवून दिलं असेल असं आमचा त्यांच्यावर डाऊट आहे आमचा.
धन्यवाद रतन दादा पाडवी.